महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी कराडच्या प्रीतीसंगमावर श्री कृष्णामाई मंदिरात आरती करण्यात आली. कराड शहर शिवसेनेच्या वतीने ही आरती करण्यात आली.
लाडके उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा उद्या वाढदिवस आहे. पण तिने जी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे माननीय माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दीर्घकाल निधन झाल्यामुळं वाढदिवस साजरा करणार नाही म्हणून आम्ही इथे आज काही वाढदिवस साजरा करत नाही शिंदे साहेबांचा. फक्त आज त्यांच्यासाठी दीर्घायुष्य लाभो म्हणून इथे कृष्णाबाई मंदिर जी कराडचं आहे कृष्णामाई, तिथं आम्ही सर्व महिला आघाडी तसंच शिवसेनाच्या वतीनं आज इथं आम्ही दीर्घायुष्य लाभण्यासाठी अभिषेक केलेला आहे व त्यांना दीर्घायुष्य लाभो व त्यांना राजकीय पातळी त्यांची उंच उंच हो, त्यांच्या ज्या इच्छा आहे त्या सर्व पूर्ण हो अशी मी सर्व शिवसेनेच्या वतीनं विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृष्णामाईच्या घाटावर आपण कृष्णामाईला सर्व महिला आघाडीच्या वतीने साकडं घातलेलं आहे. उद्या आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री तथा शिवसेना नेते एकनाथभाई शिंदे यांचा वाढदिवस आहे. परंतु नुकत्याच झालेल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनामुळे साहेबांनी कुठल्याही प्रकारचा वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतल्यामुळे सर्व महिला आघाडी आणि शिवसैनिकांची इच्छा होती की साहेबांना उदंड आयुष्य लागावं. साहेबांनी जो 2.5 वर्षाची कारकीर्द पाहता पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाची धुरा साहेबांच्या हाती यावी, जेणेकरून महाराष्ट्र पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम आणि प्रगतीच्या वाटेने जाईल, याकरता आम्ही कृष्णामाईला साकडं घातलेलं आहे. साहेबांना दीर्घायुष्य लागू दे आणि पुन्हा एकदा साहेब मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर विराजमान व्हावे.
महिला आघाडीकडून सर्वप्रथम, समस्त शिवसैनिकाकडून आणि महिला आघाडीकडून सर्वप्रथम अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. उद्या शिंदेसाहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. पण त्यांनी आम्हाला आदेश असा दिला होता की बाबा तुम्ही वाढदिवस साजरा करू नका आणि हीच खरी श्रद्धांजली अजितदादांना असणार आहे. त्यानिमित्तानं आम्हाला फक्त एवढंच कळतं की आमच्या साहेबांचं अभिष्टचिंतन होणं गरजेचं आहे. त्यांच्यासाठी कुठे ना कुठे प्रार्थना करणं आम्हाला गरजेचं वाटत होतं. त्याच्यामुळे आम्ही कृष्णामाई मंदिरामध्ये त्यांचं आरोग्य व त्यांना दीर्घायुष्य लाभो याच्यासाठी प्रार्थना केली.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व आमचे पक्षप्रमुख नामदार एकनाथभाई शिंदेसाहेब यांना दीर्घायुष्य लाभो व लवकरात लवकर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत असे सर्व शिवसैनिकांना मनापासून वाटत आहे. आणि साहेबांनाचं आरोग्य तसेच पुढचं जे हे आहे, लवकरात लवकर साहेब मुख्यमंत्री व्हावे अशी आमची इच्छा आहे.
प्रथमतः मी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांना अभिवादन करून उद्या 9 फेब्रुवारी एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त कराड येथे कृष्णामाईला देवीला आज अभिषेक केलेला आहे. आणि खरोखरच आत्ताच शीतलताईंनी, सुलोचनाताईंनी, आमचे राजेंद्र माने साहेबांनी आणि खरोखरच एक सगळ्या जनतेच्या मनातला लाडका मुख्यमंत्री बघून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते एकनाथजी शिंदे साहेब. आणि खरोखरच जनतेला असं वाटतं की महाराष्ट्राचा पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळावी. आणि खरोखर आत्ताच वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्वांनी शिवसैनिकांनी एकनाथ शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि राजकारणात पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांची धुरा आणि इथून पुढची जबाबदारी उंच उंच गगनासारखी भरभरावी अशा आम्ही शुभेच्छा देतो.